ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या कॅम्प 4 भागातील सिद्धार्थनगर रस्त्यावर एका कारने रिक्षासह 3 गाड्यांना जोरदार धडक दिली आहे. या अपघातात रिक्षाचालक जखमी झालाय. या रस्त्यावर सकाळच्या सुमारास एका भरधाव कारने येऊन रिक्षासह अन्य गाड्यांना अचानकपणे जोरदार धडक दिली. यात रस्त्याच्या कडेला असलेल्या रिक्षा आणि दुचाकीचं मोठं नुकसान झालंय. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला असून चालकाला ताब्यात घेतलाय. जखमी रिक्षा चालक सचिन पवार याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान हा कार चालक मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगाने कार चालवत होता का याचा पोलीस तपास करतायत.
8:30-8:45च्या दरम्यान घडला. मी उभा होतो रिक्षाच्या बाजूला. अचानक मध्ये गाडी फुल स्पीडला आली आणि धडक दिली. मला काही समजलं नाही. मला म्हणजे काय सुधरत नाही. म्हणजे बघ, गाडी स्पीडला येते, थोडं बघतो मी हात काय करायचं अगोदर धडक दिली रिक्षाला, रिक्षाने मला धडक दिली.
कुठली घटना आहे ही?
हे दालचिकी चौक, सिद्धार्थनगर, वॉटर सप्लाय गुरुद्वारा समोर. सचिन आनंद पवार.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.